Good evening सर्वांना, नमस्कार. मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि म्हणजेच असाल. तर मी आज तुमच्याबरोबर माझं इव्हिनिंगचं जे काही रुटीन असेल ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहिल्यांदा मी सुकलेले कपडे काढायला चालले. तिकडच्या साईडला शे शेरड्या वगैरे बांधलेले त्या गोट्यामध्ये आणि इकडे मी वाळत इकडच्या साईडला ते असं काढून घेते सगळं कपडे आधी. आणि पलीकडच्या साईडला पण तारेवरती थोडेसे टाकले होते कपडे, इथे सगळे पुरले नाहीत म्हणून आज वरती घातलेच नाहीत, आज सगळे खालीच घातले इकडं तिकडं असे करून. आता जरा झालंय पावसाचं वातावरण, म्हणलं काढून घ्यावं कपडे. इकडच्या साईडला पण थोडेसे आहेत, ते पण काढून घेते आता. तर घराच्या पुढं आता पावसाने येणं असं झालंय आणि इथली हरळी काढली तरी इथीच आहे. मग आणखीन मी आता काढायला लागली, इथली थोडीशी काढली आणि इशू गेली आत्यांसोबत. अशी झोपलाय तोपर्यंत काढून घेतलं तिथलं गवत. आणि इशू पण आत्यासोबत ते पाठीमागच्या साईडला बघत होती, तिकडं कोथिंबीर वगैरे काय काय लावले ते आत्या बघत होत्या आणि त्याच्यासोबतच इशू पण गेलेली होती. आणि ऊन काय नव्हतं, आभाळ आलेलंच होतं त्या दिवशी आणि असं वारं वगैरे चाललं होतं, ऊन सावली ऊन सावली असं होत होतं, एकदमच झाकाळल्यासारखं एकदम आभाळ येत होतं आणि नंतर आणखीन असंच उजेड पडत होता. तर अशा वातावरणात छान वाटतं उन्हापेक्षा, ऊन असल्यावर नंतर ऊनच लागतं. आणि गावाकडचं वातावरण असं एकदम छान वाटतं, फ्रेश वाटतं. तसं सिटीमधलं वगैरे वातावरण असं एकदम मोकळं नसते. इकडं गावाकडं कसं एकदम ताजी हवा आणि मोकळं सगळं. आली का?
आजीला दाखवतोय कुठे कुठे आहे.
हाय का? मग गवतच लय आलंय. हा,
हम्म. काय घातलं नाही पायथ्याला टाकायचे जाऊ नका. जायच्या वाटच काढ.
बारीक बारीक असेल.
हम्म, ते तिकडे झाले की जरा मग.
मम्मी दे प्लीज प्लीज.
तर इशूला आहे ना आता खायचं होतं काहीतरी कुरकुरे वगैरे, तर ते आणण्यासाठी त्याला म्हणले आजोबांना चालत जाऊ, तर ते चालत दोघं जण चालतच होतात तिथं चौकात, म्हणजे पंख्या म्हणतात आमच्या इथं तिथं. तर तुम्हाला पण दाखव नाही बघा बांधावरून मामा आणि इशू चाललेत आता, इतक्या लांब गेलेत. आणि तिकडं पलीकडच्या साईडला ते केशरी कलरचं शेड दिसते ना, तिथं आहेत दुकान. आता एवढं लांब गेलेत. तर काल कामावरून येताना त्यांनी ह्या दोन भाज्या आणल्या होत्या, तांदूळसा आणि ही चिगळची. खुरपताना त्यांना सापडलेल्या छान अशा फ्रेश फ्रेश भाज्या होत्या. आज जरा थोड्या सुकले वाटतात, पण आता करून घेणार आहे संध्याकाळी. त्यासाठी भरपूर असा लसूण सोलला आहे मी, करताना दाखवते तुम्हाला. मी शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत आणि शेंगदाण्याचं कूट संपले म्हणून तर पीठ आणलं होतं ज्वारीचं दळून सकाळी मामांनी, त्याच्या डब्यात भरवून ठेवते. ज्वारी जास्त खाते भाकरीच आमच्या इकडं. तर आमच्या इकडे ना भाकरीच म्हणजे जास्त सगळेजण खातात आवडीने, असं चपाती जास्त कोणाला आवडत नाही आमच्या घरामध्ये. तर मग भाकरीचं आणलेलं आहे आता हे दळून ज्वारीचं, तर आता ह्या डब्यामध्ये भरते सगळं. ईशू आली आता खायला घेऊन आजोबांसोबत.
बाबा.
काय काय आणलं बाई? हर्षी कसा करायला तिला बाय बाय. हर्षी तिला बाय बाय करतोय. काय काय आणलं? तर आता इथे मी तांदूळशाची भाजी करायला घेते. तर आता एक पळी तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये मी, आणि तांदूळशाची भाजी पण इथे पाण्यामध्ये ठेवलेली आहे ताटामध्ये. आणि आता त्यामध्ये तेल तापलं की लसूण टाकून घेते. लसूण चांगला परतला की त्यामध्ये आता ही भाजी टाकून घ्यायची. थोडासा कच्चटपणा त्याला जाईपर्यंत परतायचा. आणि हर्षू इशू वरती गेलेले तर दरवाजाला वाजवतोय हर्षू. आता भाजी टाकून घेते ह्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये ना मीठ टाकून घेते चवीनुसार. नुसती मिठाचीच असते ही भाजी, तर मीठ टाकून घेते. आणि एक दहा मिनिट शिजू द्यायची. तर आता ही आपली तांदूळाची भाजी झालेली आहे. तर आता ही चिगळची भाजी करते मी. त्यासाठी कढईत तेल टाकले आणि लसूण टाकले, लसणाचीच फोडणी दिली आहे. आणि थोडंसं तिखट पाहिजे मला म्हणून तिखट करते. आपण हिरवी मिरची पण टाकू शकतो, तर मी घरचंच काळं तिखट जे आहे रोजच्या भाज्यांसाठीचं ते थोडंसं टाकते.
एवढंसं. आणि त्यामध्ये नंतर आता चिकळची भाजी टाकून घ्यायची. लसूण पण चांगला आपला कच्चटपणा गेलेला आहे लसणाचा पण. ते भाजी टाकून घ्यायची. त्यामध्ये पण चवीनुसार मीठ आणि हरभऱ्याची डाळ टाकतात, तर हरभऱ्याची नव्हती म्हणून मुगाची डाळ भिजू घातली, थोडी टाकणार आहे याच्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. कूट आणि डाळ टाकलेली आहे. आता दहा मिनटं शिजू देते आता चिगळची भाजी, तोपर्यंत भाकरी करायला लागणार आहे. तर थोडीशी चिगळची भाजी आणि मीठ घालून भाकरी मी केलेली आहे हर्षूसाठी निशूसाठी. तर अशी भा भाकरी लहान मुलांसाठी ना खूप म्हणजे चांगली असते. अशी तर भाजी खात नाहीत लेकरं, त्यामुळं मग अशी भाकरीतून मीठ घालून भाजी घालून केलेली आहे मी भाकर त्या दोघांसाठी. आता बाकीचे आमच्यासाठी करून घेते अशा. जेवण वगैरे झाली, त्यानंतर इशू इथं टेबल खाली बसून चॉकलेट खात होती, मला कळू नये म्हणून. तर आत्यापाशी बसून ती खात होती तर लपून. चला तर मग या ब्लॉगचा मी ते सेंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.